पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत यांच्या वतीने मागणी. विषय: धनगर अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करणेबाबत. संदर्भ: भारतीय संविधान कलम 342(1), भारतीय संविधान कलम 348चे भाग 3. महोदय स.न.वि.वि. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज संविधानात्मक अनुसूचित जमाती ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आंदोलन करून न्यायाची मागणी करीत आहे. त्या अनुषंगाने आपणास विनंती करतो की संविधानाच्या कलम 348चे भाग 3 नुसार इंग्रजी भाषेचा अनुवाद इतर कुठल्याही भाषेत झालेला असेल आणि तो माननीय राज्यपाल यांचे आदेश न मंजुरीने शासकीय राजपत्रात प्रकाशित झाला असेल, तो इंग्रजीचा अनुवाद प्राधिकृत अधिकृत मानण्यात येईपर्यंत या संविधानाच्या तरतुदीनुसार 1996ला जे अनुसूचित जमातीसाठी कोर्ट फी माफीचे गॅझेट राजपत्र इंग्रजीत प्रकाशित झालेले आहेत, त्यात अनुसूचित जमातीच्या यादीत क्रमांक 36वर ओरान धनगड असे प्रकाशित झाले आहे. त्याचा अनुवाद महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेत अनुवाद क्रमांक 36वर ओरान धनगर असे राज्यपाल यांच्या आदेशाने व मंजुरीने प्रकाशित झालेले आहे. त्यामुळे या संविधानात्मक तरतुदीनुसार मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांनी प्रशासनाला त्या अनुषंगाने अंमलबजावणी करून धनगर जमातीस अनुसूचित जमातीचे दाखले देण्यास हरकत नसल्याचे सूचित करावे. वरील तरतूदही भारतीय संविधानानुसार आहे. धनगर अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करताना अनुसूचित जमातीच्या राखीव असलेल्या 4 लोकसभा मतदारसंघ व कोणत्याही ग्रामपंचायतीत धनगर निवडून येऊ शकत नाहीत. तीच परिस्थिती विधानसभेच्या 25 अनुसूचित जमाती राखीव मतदारसंघ आहेत. धनगर आदिवासी वाद उभा करून महाराष्ट्रातील सौहार्दाचे वातावरण बिघडण्याचा प्रयत्न काही लोक करीत होते. मात्र त्यांची सत्यता पडताळणी केल्यास कुठेही धनगर लोक आदिवासी क्षेत्रात राजकीय लाभासाठी उभे राहू शकत नाही, अशी लोकसंख्यात्मक व भौगोलिक रचना आहे. त्यांना धनगराची भीती वाटते. त्यांनी समोर येऊन शहानिशा करावी अशी आमची भूमिका आहे. संविधानात्मक अधिकारापासून वंचित राहिलेल्या धनगर जमातीच्या अनुसूचित जमाती आरक्षणाची तातडीने वरीलप्रमाणे अंमलबजावणी करून वर्षानुवर्षापासून सुरू असलेला अन्याय दूर करून न्याय प्रस्थापित करावा.